बघा, आज बनवूया आपण पावपासून चिवडा, कारण आपण कशासाठी पाव आणले ते उरले तर त्याचा उपयोग आपण असा करूया. आता प्रथम आपण याचा चुरा करून घेऊया. पावचा आपण चुरा केला, बारीक करून घेतलेले आहे. आता यामध्ये टाकायचं साहित्य कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. तर आपण तेल ठेवलेलं आहे, तेल तापलं, यामध्ये मोहरी टाकू, जिरं, हिरवी मिरची, कांदा आणि कढीपत्ता. आता हे थोडंसं परतून घेऊया एक दोन मिनिट. बघा, आता आपला कांदा होतच आला चांगला. त्यामध्ये आता थोडी हळद टाकूया, थोडंसं किंचित मीठ टाकूया. आणि ह्या पावचा चुरा टाकून आपण फ्राय करूया. कोथिंबीर टाकूया थोडीशी. दोन मिनिट फ्राय करूया. बघा, आपला पावचा चिवडा तयार आहे. आता आपण काढूया. तुम्ही बनवा आणि कसा झाला ते कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.